नमस्कार मित्रांनो, अ, आजचा विषय आहे इंग्लिश अ, कसं बोलायचं. इंग्लिश बोलणं खूपच आवश्यक आहे आताच्या जगामध्ये. तुम्ही सध्या बघितलं तर सगळीकडे इंग्लिश इंग्लिश इंग्लिशच चालू आहे. अ, मी का व्हिडिओ बनवतो, कारण मला जास्त करून असं वाटतं की आपली जी म- मराठी मुलं आहेत, जी अ, पुण्या किंवा मुंबईतल्या शाळेत अ, इंग्लिश शाळेत जात नाहीत, पुण्या पुणे मुंबई राहत नाहीत किंवा इंग्लिश मिडियम शाळेमध्ये जात नाहीत, त्यांच्याबद्दल मला थोडी चिंता वाटते. म्हणून मला असं वाटत जातं का आपण अ, इंग्लिशबद्दल व्हिडिओ बनावे आणि त्यांना त्यांना स्फूर्ती येईल असं बोलावं, त्यांना मोटिवेट करावं की तुम्ही म- इंग्लिशला घाबरू नका. इंग्लिशमधली इंग्लिश बोलण्याची जी भीती आहे ती मोडायलाच पाहिजे आपण, त्याशिवाय आपण पुढे जाणार. कारण आता जग ज्याप्रमाणे हळूहळू तुम्ही बघाल चाललंय ते इंग्लिशच्या दिशेने चाललंय, सगळं इंग्लिशमध्येच होणार आहे. दहावी नंतर सगळे विषय इंग्लिशमध्ये आहेत. आता तुम्ही मोबाईल घ्या, कुठलाही वापर करा, कुठल्याही फील्डमध्ये जा, इंग्लिश इंग्लिश आणि इंग्लिशच आहे. समजा तुम्ही इंग्- ते म- मी बऱ्याच वेळा ऐकलंय का गावच्या साईडला, म्हणजे पुणे मुंबई सोडली तर अ, पुण्यामध्ये पण मला नक्की माहीत नाही, पण मुंबईमध्ये तर अ, सगळ्या कॉलेजमधून इंग्लिशमध्ये शिकवतात प्रोफेसर लोक. अ, पण दुस- इतर ठिकाणी मी ऐकलंय, म्हणजे प्रोफेसरांनीच मला सांगितलंय इतर ठिकाणी आपल्या महाराष्ट्रामध्ये की कॉलेजमधून प्रोफेसर सुद्धा जास्त करून मराठीमध्येच शिकवतात. म्हणजे तुम्ही अ, जर मराठीमधून शिकवलं तर ते आपली मुलं इंग्लिश बोलणार कशी? का त्यांचं पण, आणि त्यांचा ब- क- बऱ्याच वेळा प्रोफेसरांना सुद्धा इंग्लिश येत नसतं, कारण का त्यांचं ते ते वातावरण नसतं. तर अशी परिस्थिती असेल तर आपली पुढे मुलांना चांगल्या नोकऱ्या मिळणार कशा? अ, ते कसं ते पुढे अ, जाणार आहेत? चांगल्या नोकऱ्या, चांगला पगार, ह्या गोष्टी खूप आवश्यक आहे. तुम्ही ज- जरी बिझनेस केला तर बिझनेस वाढवायचा असेल तर तुम्हाला इंग्लिश आलंच पाहिजे तिथे सुद्धा. त्यामुळे इंग्लिश आता आवश्यक झालेलं आहे. इंग्लिश बोलणं मी म्हणेन, इंग्लिश वाचता मुलांना येतं, लिहिता पण थोडंफार येऊ शकतं. का तिथे तुम्हाला वेळ मिळत असतो. तुम्ही वाचायला गेलं तुम्ही वेळ काढून ते शांतपणे वाचून त्याचा अर्थ लावू शकता किंवा लिहू लिहिताना सुद्धा शांतपणे लिहू शकता अर्थ काढून. पण बोलताना तुम्हाला फटाफट बोलायचं असतं की तुम्हाला तिथे विचार करायला वेळ नसतो आणि तिथेच मुलांची पंच पंचायत होते. का फटाफट कसं बोलायचं हा विचार असतो. लोक अनेक अ, जी इंग्लिश बोलणारी लोक आहेत, अ, त्यांची पुस्तकं वाचली वगैरे ऐकलं तर ते मो- अ, व्याकरणावर खूप भर देत असतात किंवा असं करा तसं करा सांगतात, पण प्रत्यक्षात मला वाटतं कोण त्या दृष्टीने व- विचार करत नाही. कारण प्रयत्न करायला जाते तेव्हा त्यांच्या मनात भीतीच असते. म्हणजे सगळ्यात मी सांगतो का भीती ही मोठं बॅरियर आहे, मोठा अडथळा म्हणजे भीती आहे आणि तीच आपल्याला मोडायला पाहिजे. तर भीतीला कसं मोडू शकतो? तुम्ही एक वाक्य ऐकलं असेल जर ऍडव्हर्टाईज मधून, डर के आगे जीत आहे. म्हणजे तुम्ही जेव्हा भीतीला मोडाल, भीतीच्या वरून उडी मारून जाल, भीतीचा अं, बरोबर फाईट कराल, त्यानंतर तुम्ही विजयी होणार आहात किंवा त्यानंतर तुम्ही जिंकणार आहात. म्हणजे भीती ही असणारच आहे, तुम्ही काही करायला जा तर भीतीला घाबरून पळून जाऊ नका. बरीचशी मुलं मी बघितले, मी स्वतः सुद्धा ज्यावेळी मी कॉलेजला होतो असंच केलं होतं, इंग्लिशला घाबरून मग मी तो नादच सोडला होता.
आपण आता असंच राहायचं या विचाराने मग, पण त्याचं नुकसान खूप मोठं होतं. म्हणजे चांगल्या मोठमोठ्या कंपनीतल्या नोकऱ्या मला मिळू शकल्या नाही, फक्त इंग्लिश बोलता न आल्यामुळे. मी इकडे मुंबईला राहत असल्यामुळे मी मोठमोठ्या कंपनीतून ट्राय केला आणि मला पहिले त्यावेळी पण भीतीच खूप वाटायची मोठ्या कंपनीत जाऊन इंटरव्ह्यू देताना, कारण इंग्लिश आपल्याला येत नसतं. आणि मोठी जेव्हा तुम्ही कंपनी बघता, मोठी बिल्डिंग आहे, सगळं पॉश आहे, सगळे इंग्लिशमधून बोलताय, तर तुमची तुमची हिंमतच नाही होत मग पुढे जाण्याची. तुम्ही एकदम घाबरून राहता, मांजर भिजलेले मांजर कशी असतात तसे आपण होऊन जातो. तर आपल्याला ती भीतीमुळे आपलं आपली प्रगती थांबते आणि ही प्रगती मला वाटतं नाही थांबली पाहिजे नुसत्या एका या विषयामुळे. आताच्या काळात तर तो अजिबातच थांबली नाही पाहिजे, कारण आताचा काळ हा त्याचाच आहे. तुम्ही कुठली टेक्नॉलॉजी ज्या नवीन नवीन येत आहेत बाहेर गावावरून आपल्या इथे निर्माण होत आहेत, त्या सगळ्या त्या इंग्लिशशिवाय तुम्ही ती पारच करू शकत नाही. तुम्ही कुठली फील्ड निवडा, सगळीकडे इंग्लिशच असणार आहे. तर माझ्या मराठी मुलांसाठी खास मी हे सांगेन काय तुम्ही ती भीती मोडायची आहे. ती कशी मोडायची आहे भीती? तर पहिलं म्हणजे इंग्लिश वाचायला सुरू करा मोठ्याने. आपल्या जिभेला सवय होणं खूप आवश्यक आहे. जेव्हा तुम्हाला हळूहळू ती सवय होईल तसं तसं तुम्हाला ती हळूहळू तिची भीती निघत जाईल. तुम्ही भीतीला फेस असेच करू शकता. कुठल्याही गोष्टीची भीती, समजा तुम्हाला पोहण्याची भीती वाटत असेल पाण्यात जाण्याची, तर पोहण्याशिवाय ती भीती जाणारच नाही. मग तुम्ही त्याच्यासाठी वेगवेगळे मार्ग अवलंबा. कोण मित्राबरोबर जा किंवा जिथे ट्रेनिंग देतात अशा स्विमिंग पूलमध्ये जा, मग तो तुम्हाला पकडून पकडून शिकणार. मी पण पोहायला असं शिकलो, जेव्हा माझ्या गावाला मी जायचो, आमच्या इथे छोटं छोटंसं धरण आहे, त्या धरणामध्ये आम स्वतःहून डायरेक्ट जायचे त्यावेळी हिंमतच नव्हती लहान असल्यामुळे. मग आमचे जे चुलत भाऊ वगैरे होते, मित्रमंडळी गावातली होती, ते आम्हाला असे धरायचे, मग आम्ही हात मारायचो, पाय मारायचो आणि असं करत करत आता आम्ही त्यानंतर आम्ही सहज शिकलो. मग कधी आम्ही मे महिन्यात शाळेत सुट्टी पडली का गावाला जायचो, कॉलेजमध्ये सुट्टी पडली गावाला जायचो, पोहता मग यायला लागलं, मग पूर्ण धरण आम्ही फिरून यायचो पोहत पोहत. तशी सेम परिस्थिती इंग्लिश बद्दलही आहे. ती तुम्हाला फेस करायलाच पाहिजे, ती मोडावीच लागेल. आणि ती मोडणार म्हणजे तीच गोष्ट करायची, ज्या गोष्टीची भीती वाटते तीच गोष्ट करायची, का ती तुमची भीती जाणार आहे. नाहीतर ती तुमची भीती जा कधीच जाणार नाही आणि तुमचं नुकसान होईल. नुकसान होणं आणि नुसतं नुकसान होणार नाही, आयुष्य गरिबीत जाईल. कारण आपण जास्त मराठी माणसं मला वाटतं सत्तर टक्के तरी नोकरीवर अवलंबून आहेत. जे गावातून इकडे येतात शहरामध्ये, ते नोकरीसाठीच येत असतात. धंदे करणारे आपल्यामध्ये खूप कमी आहेत आणि सगळा समाज काय नो धंदा करू शकत नाही ना. जास्त करून आपण शेती पण आता लोक सोडायला लागले आहेत. त्यामुळे असं नाही काय बाबा चला नोकरी नसेल तर काय फरक पडत नाही, मी शेतीवर अवलंबून राहील, आमची शेती आहे, असं पण नाही. आणि बऱ्याचशा जर मला वाटतं पश्चिम महाराष्ट्र सोडला तर बऱ्याच लोकांची शेतीची इथे पण बरेच प्रॉब्लेम आहेत. जर पाणी नाही मिळत आहे, त्यांच्या जमिनी कमी आहेत. उद्या मुलं जशी वाढत जातात, जशी समजा दो एकाला दोन मुलं झाले तर त्या जमिनीचे दोन वाटे झाले, परत त्या मुलांना चार पाच मुलं झाली, परत त्यांचे वाटे होत गेले. अशा प्रकारे जमीन पण कमी होत चालली आहे.
आमच्या कोकणात तर जमीन एवढ्या कमी आहेत की आम्ही राहू शकत नाही त्याच्यावर अवलंबून. म्हणून बघा मुंबईमध्ये जे कोकण साईडची माणसं जास्त दिसतात, कारण तिकडे जमिनीच एवढ्या कमी आहेत का ते पूर्ण त्याच्यावर अवलंबूनच राहू शकत नाही आणि जगू शकत नाही. त्या म्हणून तर ते आता इकडे येत आहेत. आणि बरेचशांनी शेती सोडून आंब्याच्या बागा वगैरे तयार केल्या का त्याच्यातून पैसा येतो. पण ते आपण सगळेच नाही करू शकत, कारण तेवढी मोठी जमीन पाहिजे, ती कुठून आणायची, त्याच्यासाठी पैसा पाहिजे. अशी अनेक प्रश्न आहेत. म्हणून मी सांगतो मित्रांनो, इंग्लिश सुधारा आणि आपलं भविष्य चांगलं करा, उज्ज्वल करा भविष्य. मोठ्या कंपनीतून तुम्ही नोकरी मिळवू शकता तुमच्या ह्या एका कॉन्फिडन्सवर, या एका कलेवर. मी ही म्हणे कला, ही बोलणे ही कला ही आरामात तुम्हाला येऊ शकते. जसं मी सांगतो तसं करा. पहिलं म्हणजे इंग्लिश मोठ्याने वाचायला सुरू करा, तर हळूहळू जिभेला सवय होईल, मनातली भीती निघून जाईल. इंग्लिश पेपर वाचा मोठमोठ्याने, इंग्लिश पुस्तक वाचा, कुठलंही पुस्तक, स्टोरी बुक वाचा, सुरुवातीला मोठ्या मोठ्याने वाचा. हळूहळू हळूहळू स्टोरी बुक्स मधले शब्द अर्थ सहज कळू शकतात, कारण गोष्ट असतात, त्यामुळे गोष्टी वाचायला आपल्याला बरे वाटते आणि त्या चित्राने वगैरे अंदाजाने आपल्याला समजायला लागतं. त्यानंतर आरशासमोर उभे राहून इंग्लिश बोलायला लागा. सगळ्यांसमोर भीती वाटत असेल तर एकटा एकटा कोण नसेल तेव्हा एकट्याने बोलायला शिका, असे मोबाईल समोर बोलायला शिका. एक वातावरण आहे ना तुमचं, ते दिवसभराचं वातावरण इंग्लिशमय बनवा. मग इंग्लिश पुस्तक वाचा, इंग्लिश इंग्लिश बोलायला सुरू करा, आरशासमोर उभे राहून इंग्लिश पेपर वाचायला सुरू करा, इंग्लिश ऐकायला सुरू करा. पॉडकास्ट आहेत, इंटरव्ह्यू आहेत इंग्लिशमधून, ते सगळं वाचायला करा. मॅगझिन इंग्लिशमध्ये आहेत ते वाचा. आज इंटरनेटवर सगळं मिळतंय ते वाचा. म्हणजे वातावरण असं तयार करा का इंग्लिश शिवाय तुम्हाला काय सुचलंच नाही पाहिजे, असं वातावरण तयार करा स्वतःचं. का तुमचा आत्मविश्वास हळूहळू हळूहळू आपोआप वाढायला लागेल. जास्त बोलण्यावर भर द्या, कारण बोलणं हे मोठा अडथळा आहे. तुम्ही जर कुठे नोकरीला पहिले जाल तिथे बोलावंच लागणार तुम्हाला. तुम्ही ते तुम्हाला विचारणार नाही तुम्ही किती वा असं देणार नाही, हा पेपर वाचून दाखव किंवा हे वाचून दाखव, ते वाचून दाखव, असं नाही सांगणार आहेत, की लिहायला पण सांगणार नाही. मुख्यतः ते बोलणार आहेत तुमच्याशी आणि ते बोलण्यामधून तुम्हाला तुमचं नॉलेज किती आहे ते विचारणार आहेत. तुम्हाला ह्या विषयी किती माहिती आहे, काय आहे. बऱ्याचशा मुलांना त्यांची ते म्हणजे समजा त्यांनी डिग्री पूर्ण केली किंवा इंजिनिअरिंगचं डिग्री पूर्ण केली किंवा कुठलाही विषय म फील्डमधील त्यांचं पूर्ण केलं, ती वर्ष चार वर्ष का पाच वर्ष, मग त्यांना ते ज्ञान आलेलं असतं. ते ते जर तुम्ही त्या मराठीमधून सांगता ते मराठीत एक्सप्लेन करू शकता सहजपणे, पण इंग्लिशमधून जेव्हा सांगतात तेव्हा त्यांची घाबरगुंडी उडते, त्यांना ते कळत नाही कसं एक्सप्लेन करू. मेन भीती असते शब्दांची. तर खरं सांगतो मित्रांनो, शंभर शब्दांच्या वर कोणी तो इंग्लिश बोलताना तुम्ही जर ऐकाल तर शंभर शब्दाच्या वर ते शब्द वापरत नाहीत, सगळे सोपे शब्द वापरतात. आणि आपण शाळेपासून ते कॉलेजपर्यंत किंवा तुम्ही जी डिग्री पूर्ण केली तिथपर्यंत इंग्लिश शब्दांचे अर्थ भरपूर आपल्याला माहिती असतात. पण आपल्याला उगाच असं वाटत राहतं का मला इंग्लिश येत नाही, मला इंग्लिश शब्दांचे अर्थ माहीत नाही, मला इंग्लिश शब्दांचे अर्थ माहीत. इंग्लिश शब्दांचे दहा अर्थ, एका शब्दाला दहा अर्थ असतात, दहा वेगवेगळे शब्द असतात समानार्थी, त्याच्यातले दोन तीन आपल्याला पाठ असतात आणि तेच आपण वापरायचे असतात. त्यासाठी असं नाही का हा शब्द मला येत नाही म्हणजे ह्याच एकच वापरायचा असतो. दोन वेगवेगळे शब्द तुम्ही वापरू शकता. जर तुम्ही डिक्शनरी पण मोठ्याने वाचायला सुरू करा आणि तुम्ही डिक्शनरी बघाल तर एकाच्या दहा समानार्थी शब्द दिलेले असतात, पण त्याच्यातले बरं जर तुम्ही वाचाल तर तुम्हाला अरे हे दोन शब्द बऱ्याच वेळा मी ऐकले आहेत किंवा बऱ्याच वेळा मी पुस्तकात वाचले आहेत, पेपरमध्ये वाचले आहेत, <coughs> हे ऐकलंय टी व्हीवर, काही पॉडकास्ट ऐकलाय, इंटरव्ह्यू ऐकलाय, त्याच्यामध्ये ते शब्द येतातच. त्यामुळे जेव्हा तुम्ही ऐकायला लागेल तेव्हा तुमच्या लक्षात येईल काय इंग्लिश खूप कमी शब्द आणि सोपे शब्द वापरले जातात बोलताना, कठीण शब्द खूप कमी असतात. <clears throat> तुम्ही जेव्हा रोज प्रॅक्टिस कराल बोलण्याची हळूहळू, तेव्हा तुम्ही वाचताना सुद्धा तुमचे ते शब्द आपोआप लक्षात राहील, ते सेंटेन्स सुद्धा लक्षात राहत राहतात. कारण ती ते वातावरण आपण तयार करतो सतत, ते ते तेच इंग्लिश इंग्लिश इंग्लिश, तर आपोआप ते वातावरण तयार होतं आणि तुमचं लक्षात राहायला सुरुवात होते. जशी मराठी भाषा आपण सतत बोलतो आपल्या घरामध्ये, ऑफिसमध्ये, इकडे वात नातेवाईकांच्या ह्याच्याबरोबर त्याच्याबरोबर, त्यामुळे ती सोपी होऊन जाते. तसंच इंग्लिशचं एक वातावरण तयार करावं लागेल. जसं तुम्ही ते वातावरण तयार कराल तसं ते सगळं सोपं होत जातं. तर मित्रांनो, भीतीला घाबरून पळून जाऊ नका आणि स्वतःच्या करिअरची वाट लावू नका, स्वतःचं भविष्य स्पॉईल करू नका, म्हणजे गढूळ करू नका, नुकसान करून घेऊ नका स्वतःची. तर सामोरे जा भीतीला, आपोआप तुम्ही इंग्लिश बोलायला लागाल. मी सांगितले काही जी मुद्दे ते लक्षात ठेवा, त्याप्रमाणे करा सुरू, तुम्ही आरामात बोलू शकाल. मी ह्या वयात बोलू शकतोय तर तुम्ही का नाही बोलू शकणार? तर मित्रांनो, तुम्ही शांतपणे ऐकले याबद्दल मी तुमचा खूप आभारी आहे आणि माझ्या या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं याबद्दल मी तुमचा आभारी आहे. धन्यवाद.